Ahmednagar सारडा महाविद्यालयाच्या मुलाच्या वसतिगृहाच्या जागेची विक्री, हस्तांतरण किंवा ही जागा कोणालाही भाडेपट्ट्यानं देण्यास धर्मादाय आयुक्तांनी मनाई हुकूम जारी केला असल्याची माहिती संस्थेचे आजीवन सभासद वसंत लोढा, दीप चव्हाण आणि संजय घुले यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. Ahmednagar पत्रकार चौकातील सारडा महाविद्यालयाच्या मुलाच्या वसतिगृहाच्या जागेची विक्री, हस्तांतरण किंवा ही जागा कुणालाही भाडेपट्ट्यानं देण्यास धर्मादाय आयुक्तांनी मनाई हुकूम जारी केला आहे. हिंद सेवा मंडळाचे आजीवन सदस्य वसंत लोढा, दीप चव्हाण आणि संजय घुले यांनी नगरचे धर्मादाय उपायुक्त श्रीमती US Patil यांच्याकडे ज्येष्ठ विधिज्ञ अभिजित पुप्पाल यांच्यामार्फत अर्ज करून या जागेचा विक्री व्यवहार करू नये यासाठी दावा दाखल केला होता. धर्मदाय उपायुक्त यांच्याकडे दाखल अर्ज क्रमांक 195/2024 नुसार धर्मादाय उपायुक्तांनी अर्ज मंजूर करत हा मनाई आदेश दिला असल्याची माहिती हिंद सेवा मंडळाचे सदस्य वसंत लोढा, दीप चव्हाण, संजय घुले यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे.
फडणवीस वकील यांनी माझ्यावर दीप चव्हाण, संजय घुले, हेमंत मुळे आणि अनिल गट्टानी ह्या हिंद सेवा मंडळाच्या आमच्या सर्व सर्व विश्वस्तावर त्यांनी 50 50 50 लाख रुपयाचा त्यांची आम्ही मानहानी केली, त्याबद्दल त्यांनी दावा दाखल केला. आमचा तशा पद्धतीचा कोणताही हेतू वैयक्तिक मानहानीचा किंवा अशा पद्धतीचा नव्हता. जो काही ठराव झालेला आहे, जो काही विषय समोर आलेला आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं पत्रकार परिषदेमध्ये तो सगळा विषय त्या ठिकाणी मांडला, 25 कोटीचा विषय त्यांनीच मांडला, 25 कोटी रुपये संस्थेला मिळणार आहेत अशा पद्धतीनं. आणि अरुण बलभीम जगताप आणि हर्षल भंडारी यांच्या अर्जावर त्यांनी ताबडतोबीनं कार्यकारिणीच्या सभेमध्ये विषय घेतला. परत तिथं काही विश्वस्तांनी विरोध केला, सर्वसाधारण सभेमध्ये त्यांनी विषय घेतला, त्या ठिकाणी पण आम्ही सगळ्यांनी विरोध केला. त्या ठिकाणी मी, दीप चव्हाण, संजय घुले, आपले अनिल गट्टणी यांनी त्या ठिकाणी जाहीरपणे तिथं स्टेजवर जाऊन विरोध केला. त्या ठिकाणी जेव्हा एका सदस्यानं त्या ठिकाणी सांगितलं की जर 25 कोटीपेक्षा ह्याच्यापेक्षा जर कोणी एखादी रक्कम जास्त द्यायला तयार असेल तर तो एक विषय घ्यावा. मग त्या ठिकाणी मी ठणकावून त्या ठिकाणी सांगितलं सर्वसाधारण सभेमध्ये की माझ्याकडे एक पार्टी आहे आणि ती 50 कोटी रुपये आपल्याला द्यायला तयार आहे, त्याचे सर्व कागदपत्र त्यांच्याकडं आपण दिलेले आहेत. आणि ते अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टीला आम्ही विरोध केला. त्याच्यानंतर ज्या पार्टीला मी हे सगळे कागदपत्र दिले होते. ज्यावेळी त्या पार्टीने सर्व कागदपत्राची माहिती घेतली आणि ते सगळं पाहिलं तेव्हा ती पार्टी म्हणली की हा व्यवहार होऊ शकत नाही, याला शासनाची परवानगी कुठे आहे, याला धर्मदाय याची परवानगी कुठे आहे, आणि हे मूळ तकिया ट्रस्ट आहे आणि तकिया ट्रस्टच्या माध्यमातूनच हे झालं पाहिजे अशा पद्धतीनं. म्हणून मी जी काही ती पार्टी आणली होती त्या पार्टीने ह्या व्यवहारातनं माघार घेतली.
या ठिकाणी आपण आज पाहिलं का मागच्या वेळी बी आम्ही एक महिन्याभरपूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि विषय हाच होता. त्यावेळी आमच्याकडे न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे आम्ही ते दाखल केलेलं होतं का हिंदू सेवा मंडळाची जी जागा आहे, जी आपले तिथं 3 एकर आणि 29 गुंठे सर्वे नंबर 161-1 या जागेच्या संदर्भातला जो आपला तो विषय झालेला होता, त्या विषय संदर्भात आता बोललेलोच आपण. पण या ठिकाणी 3/1/2024ला कार्यकारिणी सदस्य जे आहे आणि ते विश्वस्तपणा होते, तर ते त्या ठिकाणी तिथं अनंत विठ्ठल देसाई, ब्रिजलालजी सारडा, विष्णुसेठ बन्सीलाल सारडा, श्यामसुंदर सारडा, मधुसूदन झुंबरलालजी सारडा आणि मकरंद खेर ह्या लोकांनीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये आम्ही नव्हतो, परंतु कार्यकारिणीमध्ये त्यांनी विरोध केलेला होता का सदरची अशी जागा असा व्यवहार आपल्याला करता येत नाही, कारण की ते विश्वस्त आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे का सारडा कॉलेज हे सारडांच्याच नावाने तिथं संबोधित आहे आणि ते त्यांचे घरातले पदसिद्ध, ते इलेक्शन त्यांना लागत नाही, ते तिथं कायमचे. नवीन येणारा सदस्य हा निवडून येतो आणि तिथं 5 वर्षासाठी राहतो, परंतु हे त्यांच्या करारनाम्यावर हे कायमचे पदसिद्ध म्हणून सारडा कुटुंब आणि अजून एक 2 जण आहेत त्या ठिकाणी, एक चव्हाण आणि एक दुगड नावांचे एक व्यासते, हे पदसिद्ध आहे. परंतु त्याच्यापैकी त्या 6 लोकांनी सुद्धा विरोध केलेला होता. आणि आता तुम्ही पाहिलं का निकालामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे का सारडा कॉलेज वसतिगृहाच्या त्या जागेची विक्री, हस्तांतर, भाडेपट्टा देण्यास धर्मदाय आयुक्त यांची मनाई हुकूम झालेला आहे. आणि आता त्या मनाई हुकुमामध्ये ते तुमच्याकडे सगळ्यांना आपण ते मनाई हुकूमचे 4 पान 4 पेज आपण दिलेले आहे का त्यांना या पद्धतीने त्यांच्या करारनामा 1964मध्ये जे झालेला आहे आणि जे करारनामा करतानाच या जागेचा उपयोग कशासाठी असावा हे त्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि तेच धर्मदाय आयुक्तांनी त्या 6 नंबरच्या क्लॉजमध्ये सांगितलं आहे का हे तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त त्या ठिकाणी तुम्हाला 6 नंबरच्या दाव्यामध्ये त्यांनी असं लिहिलं इथं का 3/1/2024 तथाकथित विश्वस्त सभासद 21/1/2024च्या सर्वसाधारण सभा या कागदपत्रांच्या अर्जदार यांनी संस्थेकडे मागणी केली असता संस्थेची सदरची कागदपत्र अर्जदारांना दिलेली नाही. त्यामुळे सभासदमध्ये झालेला ठराव न देता परस्पर व्यवहार पूर्ण करण्याची तयारीमध्ये गैरअर्जदार अध्यक्ष सचिव यांचा मनोदय असल्याचं दिसून येते.
NTV news Marathi, Ahmednagar.